गाडी गाडीमध्ये हे सामान टाकून आणलंय. हे गाडीत काय काय टाकून आणलंय? गाडीत काय काय टाकून आणलंय? सगळं सामान आणलंय का?
धरण तीन पण
ही काय आहे? ही निळं जोट, ही रेझर आहे.
झोप आहे. नाही, तीन पानाचं ती रेजर आहे.
तीन फणाचं ते रेझर आहे.
हम्म.
ही हासूड, हासूड.
हम्म? सोड.
हे बैलगाडी. हे पहा, पारंपरिक पद्धतीने शेती करायची म्हणल्यावर आपल्याला अशा बैलांनी आपण ऊस कशा पद्धतीने बांधतोय. पहिल्यांदा काय केलं दादा ह्याला? ही काय केलं?
चाळणी केली आधी.
चाळणी केली. पहिल्यांदा चाळणी केली बघा.
दोन बार दोन बार चाळणी केली, एक बार मोठी करून एक बार बारीक करून.
एक एकदा मोठी चाळणी, एकदा लहान चाळणी केली आहे. आणि आता
आता रेजर घालायचं.
आता रेझर घालून ऊस बांधायचा आहे. फन्नी ना बांधणी, रेझर घालून ऊस बांधायचा आहे.
बांधणी.
बघा, म्हणजे हे ट्रॅक्टरपेक्षा हे भारी का नाही हो?
एक या हे दुपार.
हे लय सिस्टीममध्ये ठेवावं लागत असेल का नाही गाडी आपली?
गाड्या दोन आहे त्या.
होय ना?
दुसरी गाडी आहे माझी.
नाही नाही, पण ही सगळं सामान
सामान माझं सगळं गोठ्यात असतं.
हे गाडी ठेवताना तर
गाडी ठेवताना बी माग असते, त्या गाडी फळ्यात बी ठेवत नाही.
सिस सिस्टीममध्ये ठेवावं लागत असेल सगळं.
सगळं पद्धतशीर ठेवावं लागतं.
हम्म. हे तुम्हालाच माहिती कसं उचलायचं आणि कसं काय करायचं ते.
उचलायचं म्हणजे काय, आता ह्याला नानाला ह्याला डबल गडी लागला असता बांधावा.
हो हो.
दुसऱ्या माणसाचं काम नाही.
हम्म. म्हणजे हे माहितीच पाहिजे ह्याला का नाही हो सगळी?
माहिती पाहिजे.
हम्म? प्यायच्यात का पाणी? हा का चालू करायची मोटर? चालू करायची. सकाळी किती वाजता पाणी पाजतात तर?
व नका नका नका.
त्यांना नाही बे, त्यांना बेच ह्याला का बादली आणू दादा? बादली आणू, बादली आणू.
नाही बाद नाही ना इथे. हो.
होय दादा, मुसकी नाही घातल्यावर
हो. मोस्टली मोस्टली नाही घातल्यावर चालायचीच नाही.
<laughs> खात बसत्याल.
खात नाही.
होय, खात बसत्याल.
हा हा, खात खाणार सारखं सारखी म्हणजे त्यांचं बंदच नाही राहणार.
खायला किती दिवस वेळ टाकत्याला दिवसात दिवसात खायला?
हा दिवसातनं खायला काय, कधी दोनदा कधी तीनदा, कधी घरी असले तर दोनदा मिळतं, तीनदा मिळते, नाही तर मग दोनदा. त्यापेक्षा लय भारी. आता ट्रॅक्टर बघ की तू गमत बघ आता, त्याने ट्रॅक्टरने बांधले, आता ह्या आपलं ह्यानी बैलाने होणार आहे.
हा हा हा
आपल्याला जसं करायचं म्हणजे पाहिजे असं करायचं आपण.
हा. आणि मग बैलांचं पाय रानाला लागलं पाहिजेत. होय,
बैलांच्या पायांचं ती वैशिष्ट्य त्या ह्याच्याकडे या ती ती मला वाटते ती तू तुला तू त्याला ओळखीत असतील बहुतेक बघ.
कोणाला?
अं, मतकराचा ती समीर आहे का माहिती?
हा हा. हम्म हम्म हम्म.
दत्तात्रय मतकर.
मग काय वैशिष्ट्य काय त्याचं पण बैलाचं पाय?
तो त्याने म्हणला किती सात सात पिढ्याचा उद्धार होतो म्हणून बैलांचं पाय लागलं तर.
बैलांचं पाहिलं.
बळीराजा आहे त्यो, बळीराजा आहे आणि ट्रॅक्टर ही बळीराजा आला,
हा हा हा, बळीराजा आहे. बरोबर. हा हा हा. ट्रॅक्टर म्हणजे ते मशीनच आली शेवटी.
मशीन झालं त्याला काय
कधी कधी ट्रॅक्टर पण उरकतं ना पटापटा.
नाही, ट्रॅक्टरनं पटापटावर राखतं
आता कसं झालंय, तुमच्यासारखी माणसं राहिले नाहीत ना बैल चालवणारे.
नाही नाही नाही. आता तुझ्या माहिती करता सांगतो, मी दोन वर्षी बघ मला त्यांनी बोलावलं.
हम्म
त्या ह्या वर्षी काय झालं, त्या ह्या वर्षी अडचण असल्यामुळे मी काय गेलो नाही. त्यांना अडचण होती, त्यांना अडचण अशी होती, त्यांना स्वतः होती पाडव्याला.
हम्म. कशाला? हा हा.
की पाडव्याला दर दो दोन वर्षाला यंदा बोलावते बघा, ह्या पाडव्याला बोलावते.
हम्म हम्म हम्म.
त्यांनी दाखल आहे, पुष्पराव दाखल नुसतं एक एकरावर बैल न्यायची म्हणजे नांगरी लावून आणि माघारी आणायची आणि दोन हजार रुपये घेऊन जायचे
हा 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 हा. हम्म हम्म हम्म. म्हणजे बैलाचं,
आणि लगेच ट्रॅक्टर चालू करणार. ते
हा,
बैलाचं पाय लागलं पाहिजे तर आणि तिथनं मुहूर्ती चालू करणार.
म्हणजे बैला न्यायचीच रानात किती मोठा असला तरी.
ती नाही नाही मोठं नाही ते त्याचं ती वैशिष्ट्य आहे ते
सांभाळणारे लोक कमी झाले आहेत आता, का नाही?
सांभाळणार
तुमच्यासारखीच लोक फक्त राहिले ठराविक.
राहिलीच नाही.
हम्म
आणि इथं कोणालाच काय कळत नाही. म्हणजे आता हे कसं आहे की ट्रॅक्टरवाली त्यांना अलीकडे बारके ट्रॅक्टरवाली लय मायदाळा भाव खाते ती, त्यांना वाटतं ह्यांना काय कळतच नाही.
हम्म हम्म
ती बाणांना काय म्हणते हिचा बसाडल्या का आपण दोनशे तीनशे रुपयापासून आम्ही बांधणे केले.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
आता आता साडे साडेचार हजार रुपयांनी मी दिले.
हम्म. बरोबर बरोबर. मग आता ही बैल किती वेळ चालणार आता हे?
पहिलं काय आपण
किती वेळ चाल दिवसभरात किती वेळ चालतात? पाच वाजले की बंद?
नाही, पाच वाजले नाही. आम्ही तर आम- आम्ही बाण तर पाच आठ वाजता बैल आणले.
होय ना?
हो.
हम्म. आणि सकाळी किती वाजता चालू करता?
आठ
चालू करा हे बांधाय रानात किती वाजता घेऊन जाता बैलांना?
काय बैल काय आपल्या ह्याच्या होय सगळं.
होय.
आता आपल्याला टाइम मिळाला नाही. आपल्याला सुपायला सहा अकरा.
जर शेती करायची म्हटलं तर बैल पाहिजेत, गाडी पाहिजे, स्वतःचं सगळं अवजार पाहिजे आणि करण्याची जिद्द पाहिजे. आता झोपायचे, चला लाडके.
निशान
हे पहा, मालकाच्या इशाऱ्याबरोबरच चालणारी लाडक्या आणि निशाण्या.
निशान निशान कधी निशान बैली का बैल पाहिजे बैली.
तुमची ना
आम्ही कवाच बांधून गेलो असतो घरी.
हे दिलीत का लय?
इतका जड चालते ते आहे घरी. पका निघाला तर बैल आणाया जिल्ह्यात आणायला म्हातारी म्हातारी होती ती.
हा
लढ निशान लढ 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 निशान लढ लढ निशान लढ तरी माझी मोठी आहे निशान लढ चला.
हा सरी मोठी होती का?
ही सरी मोठी आहे, बाकी सगळ्या बातल्या बारीक आहे.
हा हा हा.
लढ की निशान लढ चल हो लढ
हे आपला जोरात आला असता.
लढ. ऊस पाण्यामुळे गेला हे.
हा.
पाऊस लय झाला आहे आता एकदम हे.
हम्म.
निशान
काय ऊस आता डोक्याच्या वर गेला असता माझा.
हे लढ लढ हे, लय मोठी काढली तरी, एवढी तरी मोठी काढली हे. निशान निशान अरे निशान मोठ्या तरी लाव जरा फिरून जातो ना हे.
हम्म.
निशान धर इथनं मोठं जाऊ दे हे.
हम्म.
धर.
धर, ही. आण. धर.
हे पहा, बैलाने ऊस बांधला जातोय.
धर, ही.